दिवस माझ्यासाठी कालपासून खूप कठीण आहे कारण निकम साहेब गेल्यानंतर खऱ्या अर्थाने आम्हाला कोणाचा आधार होता तो दादांचा मला मातू देखील म्हणतो कि दादा लशी मोठाचं लग्न करायचं नाही ही एक भावना छोट्या छोट्या मुलांमध्ये देखील प्रचंड श्रद्धांजली वाहत असताना हा दिवस आयुष्यात येईल असं कधीच वाटलं कारण साहेब गेले त्यावेळी ह्याच मनपात हीतच दादा भाषणाला उभे होते तो क्षण सहज डोळ्यासमोर जातो कितीतरी गोष्टी सांगण्यासारख्या आहेत बोलण्यासारख्या आहेत निगम साहेब त्यावेळी मुंबईच्या बॉम्बे हॉस्पिटलला ॲडमिट होते मुंबई आम्हाला माहीत नव्हती मी आणि गुलाब सुरू आम्ही पहिले तिथं होतो कुठं जायचं काय माहीत नव्हतं पैसे कुठून भरायचे असतात किती भरायचे याची कल्पना नव्हती आणि शंभर त्या माणूस आला सांगत की दोन लाख तुमचे कोणते भरून गेले तेव्हा कळलं की ते पैसे दादानी भरले होते असा एक वेगवेगळ्या टप्प्यावरचे रुग्ण बंद आहेत दोन हजार पासून माझी आणि दादांचा सा संपर्क चालू झाला साहेबांनी सांगितलं की तू काहीतरी कामं घेत जा ओळख वाढव मी सुरुवातीला रत्नागिरी जिल्ह्यातलं काम नेलं असेल ते म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातल्या नर्सरीचं काम होतं तेव्हा त्यांच्याकडे हॉर्टिकल्चर मिनिस्ट्री आणि शणभारा डायरेक्टरला फोन करून तिथल्या तिथं ते काम करून दिल्यानंतर दादाकडे जाण्याचा नेहमीच एक वेगळा स्वरूप त्या दिवसापासून आहे हे संबंध वाढत गेले रुग्णानुबंध वाढत गेले पवार साहेबांशी नातं होतं दादांशी एक वेगळं नातं तयार झालं या नात्यातून भावनिक नातं कधी जमत गेलं तेही कळलं निवडणुका येथील जातील राजकीय काय होईल त्याचीही मला परवा नाही चिंता नाही किंवा त्याची आम्हाला कोणाला काळजी परंतु दादांसारखा का नेता कायम तिथे असला पाहिजे ही एवढीच आमची भूमिका होती सह्याद्री शिक्षण संस्थेचं अतुनात नुकसान झालं आमच्या परिसराचं नुकसान झालं ही एक वेगळी बाजू परंतु त्याचबरोबर दादा असणं हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला किती महत्वाचं होतं हे तुम्ही सगळेजण जाणता मी अनेक वेळा अनेकांना सांगायचं की दादांची ओळख बऱ्याच लोकांना पटलीच नाही लोकं म्हणायचे फटकन बोलतात असं बोलतात एवढीच लोक लोकांसमोर गेली परंतु दादा किती कामाचे होते सहा वाजल्यापासून रात्री दहा अकरा बारा वाजेपर्यंत सर्वसामान्य लोकांचं काम करणं आता इथं सांगितलं नाही याचं अब्जातचं उदाहरण आपापले मी नेहमी प्रत्येकाला सांगायचो की मी मला घेऊन जाऊ नका मला घेऊन गेल्यावर कदाचित तुमचं काम कमी का जास्त होईल पण तुम्ही पत्र घेऊन जाल ते काम तुम्ही शंभर टक्के दादा करतील हा विश्वास या सगळ्यामध्ये असाय आजचा दिवस माझ्यासाठी कालपासून खूप कठीण आहे कारण निकम साहेब गेल्यानंतर खऱ्या अर्थाने आम्हाचा तो आधार होता तो दादांचा कुठच्याही बाबतीत कधी काही घडलं तरी अगदी मी घरी सांगायचो की मी जरी नसलो तरी तुम्ही कधी दादांकडे गेला ते कुठचंही काम दादा पहिला फेरीत करतील हा विश्वास होतो मला नातू देखील म्हणत की दादा लक्ष मुखाचं लग्न करायचं ही एक भावना छोट्या छोट्या मुलांमध्ये दे देखील प्रचंड फार काही बोलावं असं मला आजच्या घडीला तरी काय वाटत बोलताच येत नाही पण हे चिपळूणसाठी दादानी खूप केलं चिपळूणच्या पुरामध्ये काम केलं गाळ उपसासाठी केलं पाणी योजनेसाठी केलं अन्य गोष्टीसाठी केलं आता त्यांच्या मनामध्ये भावीश जो पुरासाठी काम करण्याचा संकल्प होता त्याचबरोबर वेगळ्या टेक्निकने ते पाणी आपल्याला दाबणवण्याकरण उचलायचं होतं अशी अनेक कामं त्यांच्या त्यांना समोर ठेवून आपल्याला करायची होती या सावर्ड्यामध्ये बसलं आपल्याला माहिती आहे नव्वद कोटीचं धरण सगळ्या एकमेव आमदार होतो की एकाच काम झालं होतं कारण मीच दादांना सांगितलं माझं हे काम झालं नाही ते मी उभाच राहणार त्या दिवशी त्यांनी नव्वद कोटीची ऑर्डर स्वतःच्या ताकदीवर काढली नेरवणच्या धरणाचं दुरुस्ती असेल पाणी योजना बावीसशे कोटीची असेल बावीस कोटीची असेल बाकी छोटी मोठी अनेक कामं त्या माध्यमातून केलं आता कसब्याचं जे उदाहरण दिलं ते दादांचं एक स्वप्न होतं की काही झालं ते छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक हे वेगळ्या पद्धतीने करायचं महागलेश्वरचा विकास एक वेगळ्या पद्धतीने करायचं त्याची सुरुवात देखील केली ते स्वतः आले या अधिवेशनमध्ये मा मला म्हणाले होते की मी नियोजनच्या अंतर्गत पैसे देखील अर्थमंत्री म्हणून टाकणार आहे ही काम त्यांची तुम्ही कधी म्हणजे विचार करू शकत नाही अशा पद्धतीची कामाचा धपाटा होतो दादांचा आजार खूप मोठा होता सगळ्यांनाच होता सगळेच आमदार पोरके झाल्यासारखे पुढे काय करायचं हा विषय कोणाच्याही मनात नाही माझ्या तर अजिबात नाही आणि बाकी आमदारांच्या मनात नाही की आपलं काय होतं आपली चिंता करणाऱ्यातले आम्ही नाही आम्हाला फक्त दादा हवे होते दादांचा आशीर्वाद हवा होता आणि दादांचं असणं हे सर्वसामान्य माणसासाठी खूप महत्त्वाचं होतं आणि तेवढ्यासाठी दादा हे कायमस्वरूपी आमच्यासोबत हवे होते हाच खूप कठीण काळ आहे या काळातून जात असताना आम्ही दादांची शिस्त त्यांचं काम करण्याची पद्धत त्यांचे विचार त्यांची दुसऱ्याबद्दल असलेली प्रेम दादा खूप प्रेम करायचे लोकांना कदाचित ते जाणवलं नसेल पण प्रत्येक कार्यकर्त्याला जरी उशी जर उशिरा निघायचं असेल तर सावकाळच्या गाडीचे टायर नीट आहेत सूचना त्यांच्या आला असायच तुम्ही जर बघितलं असेल कालची अंजली दमानीची प्रतिक्रिया तुम्ही खरं म्हटलं तर ऐकलीत की दादा काय होतील तुम्हाला का तर त्यांनी काय सांगितलं टोकाचं वैर केलं आम्ही दादांशी पण दादानी कधीही माझं वाईट व्हावं म्हणून कधी वेगळ्या मार्गाने प्रयत्न केले नाही मी कधी गेले तर मला मदत करण्याची भूमिकाच त्यांची होती अल्ली पुढाऱ्यावर आरोप केला तर लगेच त्यांना कसा संपवायची भूमिका असते पण दादा कधीच सुडाचं राजकारण केलं जे होईल ते होईल नाही होईल ते नाही होईल ही भूमिका दादांची कायमस्वरूपी होती दादांचे विचार घेऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम सर्व समाजांना सर्व घटकांना बरोबर घेऊन घेण्याचं काम त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे हो जसं चिपळूणला मुस्लिम समाजाच्या हॉलसाठी खास बाब म्हणून त्यांनी मंजूर आहे आताही आम्ही राहणार होतो की वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला काय करता येईल ह्या सगळ्या गोष्टी आता दूर राहिलेल्या आहेत दादांची पोकळी आणि उणीर मला वाटत नाही कोण काढणारा आता तरी जन्माला येईलच कारण ते वेगळ्या मुशीतून तयार झाले होते पवार साहेबांच्या मुशीतून तयार होत असताना दूध विकण्यापासून ते अंडी विकण्यापासून त्यांची घरी म्हणजे तर सुरुवात होत आणि त्या माध्यमातून त्यांनी पुढे जाण्याचं काम केलं सर्वसामान्य जनतेशी अतिशय चांगल्या पद्धतीने मागायचे आमच्या जिल्हा बँकेबद्दल ते नेहमीच खूप ताकदीने सांगायचं चोरगेसरांनी पण कशा पद्धतीने बँक उभी केली हे वेगवेगळ्या पद्धतीने सांगायचं सगळ्यांना सांगायचं हा सगळं आज खूप आम्ही फोरके आहोत फोरके झालेलो आहोत हे रेल्वे सत्य आहे पण दादांची आठवण ठेवून थे। त्यांच्या मा विचाराची जडण गणन तुम्हाला आम्हाला पुढे न्यायचे ती नेत असताना सर्वात महत्वाचं म्हणजे सामाजिक बांधिलकी जपून पुढं जायचं शेवटच्या टप्प्यातलं तीन दिवसाआधीचं भाषण आजही अंगावर काटा आणणार आहे त्यांनी सांगितलं होतं राजकारण कशा पद्धतीने चाल तुम्ही सर्व तरुण मुलांनी राजकारणापेक्षा व्यवसाय धंद्यात शिक्षणात खूप मोठं काम करा मी असेन नसेन पण मा काम करण्याची पद्धत तुम्ही पुढं घेत जा हा संदेश खूप मोलाचा आहे आज निकम साहेबांच्या वेळी ज्या पद्धतीने आम्ही सगळे एकटे पडलो होतो दुःख झालं होतं आमचा जा आघात होता तेवढाच आघात आज दादांच्या झाडाने आपल्या सगळ्यांवर निश्चितपणे झालेलं आणि तो न येणारं भरून नुकसान आहे आयुष्यात खूप त्याच्यावर निष्ठा आणि प्रेम केलेला माणूस दादा मला आजही क्षण आठवतो आहे एकोणीसचा मला फोन आला होता की शेटत तू आता माझ्यावर तिसऱ्या नातून यायचं आहे मी म्हटलं दादा मला शक्य नाही मी पवारसाहेबांच्या पायापडील त्यांना सांगित की मी दादांबरोबर जातो आहे तेव्हा ते मला बोलले नाही तुला येणं शक्य होणार नाही कारण तुला आणि पवारसाहेब गोविंदरावांचं खूप वेगळा नातं आहे पण ठीक आहे तू येऊ नको पण तू माझाच आहेस एवढं लक्षात ठेव कधीही काम असेल ते माझ्या बरोबर आहे आणि दुसऱ्या वेळी ज्यावेळी घडलं त्यावेळी मी दुसऱ्या क्षणाला शब्द दिला की काही झालं ते दादा जे होईल तर ते होईल पण मी तुमच्यासोबत त्यामुळे ह्याचा त्यांनी कधी राग धरला नाही की पहिल्या वेळी हा सांगून आला ते ही है, का नाही पण त्यांनाही माहिती होती परिस्थिती कशी आहे काय आहे आमचं साहेबांचं कसं संबंध होतो या सगळ्या परिस्थितीतून आपल्याला जात असताना आजचा दिवस हा आयुष्यातला सगळ्यात काळा दिवस असल्यासारखा आहे मैदानावर दादा येतील सगळ्यांना भेटायला एकत्र करू सगळ्यांची ओळखी करू फोटो काढू हीच आमची नेहमीची इच्छा असायची सुद्धा पंधरा चौदा पंधराला सरांकडे येणार होते वीसला मुक्ताच्या लग्नाला येणार होते मी म्हटलं दादा दोन दिवस कशाला चौदाला याल तेव्हाच घरी या नाही म्हटले मी लग्नाला काही झालं तरी येणारच आहे असा एक स्नेह होता तो सांगू शकणारा नव्हता हे त्यांचे हे सगळ्या वेगवेगच्या प्रसंगी फार काही न बोलता त्यांच्या चरणी नतमस्तक होईल त्यांना त्यांची आठवण आपल्यामध्ये कायम राहण्यासाठी जेवढं चांगलं वाचता येईल जेवढं दुसऱ्याचं चांगलं करता येईल एवढ्याच उद्देशाने पुढं पण काम करत राहू एवढंच सांगतो आणि थांबतो